जागे व्हा, जागे व्हा! भारत माता की, भारत माता की! मुर्दाबाद, मुर्दाबाद!
भारत पाकिस्तान सामन्याविरोधात नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज जोरदार आंदोलन केले. मनसेच्या कार्यकर्त्यांनी टीव्ही फोडो आंदोलन करत सरकारचा निषेध नोंदवला. पाकिस्तान विरोधी घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. हे आंदोलन मनसेच्या वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष निलेश सहाणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी एकत्र येत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या आणि भारत पाकिस्तान सामना रद्द करण्याची मागणी केली.
आज होणाऱ्या भारत पाकिस्तान जो दुबई येथे सामना होत आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कारण की आताच काही चार पाच महिन्या अगोदर झालेल्या जुलै महिन्यात काश्मीर येथे आज आमच्या बहिणींचं सिंदूर पुसलं गेलं. इथं मोठा गाजावाजा करण्यात आला का भारत पाकिस्तान युद्ध होणार. या युद्ध हो- खोर या पाकिस्तानचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशी मॅच काय आजच नाही, जसं बाळासाहेब ठाकरेंनी काही वर्षापूर्वी सांगितलं होतं, इथं मॅच झाली तर पूर्ण वानखेडे स्टेडियम आम्ही खोदून टाकू, तसंच आज आम्ही या स- भारत भारत आपलं भारतीय जनता पक्ष व मोदी साहेबांना जाहीर इशारा देतो का इथून पुढे पाकिस्तान बरोबर कोणत्याही संबंध नको. जसे तुम्ही म्हणता ना की आपला दुश्मन आहे, या दुश्मनला दुश्मनच राहू द्या, यांना दोस्त नका करू. भारत पाकिस्तान मॅच झालीच नाही पाहिजे. भारत माता की, भारत माता की!
जय! जय! महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो! राज साहेब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ!
अरे अमित साहेब आगे बढ़ो!
तुम्हारे साथ!
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो!
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.